नमस्कार मित्रांनो, motive gyani या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिव वरून मुलांची नावे. तर मित्रांनो, तुम्हाला जर कॉम्बिनेशन नाव पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही कॉम्बिनेशन नाव विचारू शकता. मित्रांनो, पहिले नाव आहे शिवराय, पुढचे नाव आहे शिववर्धन, शिवांश, शिवविराज, शिवज्योत, शिवनाथ, शिवतेज, शिवाधिराज, शिवाक्ष, शिवचेतन, शिवचंद्र, शिवभू, शिवचेतन, शिवजय, शिवाक्षय, शिवण्य, शिवधरी, शिवदेवानंद, शिववीर. तर मित्रांनो, तुम्हाला जर कॉम्बिनेशन नाव पाहिजे असेल तर आपल्याला दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून तुम्ही कॉम्बिनेशन नाव विचारू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.